गोट्या द्या गोट्या, वसईतील अनोखे आंदोलन. अनाधिकृत चाळींवर कारवाई नाही म्हणून शिवसेनेचा संताप. वसईतील नायगाव परिसरात उमेळा गावातील सर्वे नंबर 92 आणि 93मध्ये मोठ्या प्रमाणात परप्रांतीयांकडून अनाधिकृत चाळींचे बांधकाम सुरू असून त्याविरोधात वारंवार तक्रारी करूनही वसई विरार शहर महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गोट्या द्या या आगळ्या वेगळ्या घोषणा देत आंदोलन केले. आज वसई गावातील महापालिकेच्या आय प्रभाग कार्यालयात हे आंदोलन पार पडले. कार्यकर्त्यांनी उपआयुक्त, सहाय्यक आयुक्त, अभियंता आणि संबंधित अधिकारी यांना पुष्पगुच्छ व गोट्यांची भेट देत निषेध नोंदवला. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे होते की हे अधिकारी ऑफिसमध्ये बसून वेळ घालवतात, पण प्रत्यक्षात काम काहीच करत नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांना गोट्या देत आहोत, कारण त्यांना काम करायचे नसेल तर कमीत कमी ऑफिसमध्ये बसून गोट्या तरी खेळतील. शिवसेना पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आरोप आहे की महानगरपालिका अनाधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याऐवजी डोळे झाकते आहे. अनेक वेळा लेखी आणि तोंडी तक्रारी करूनही कारवाई शून्य आहे. यामुळे भ्रष्टाचार आणि निष्क्रियता यांना प्रोत्साहन मिळते. अधिकाऱ्यांनी 2 दिवसाचा अवधी मागितल्यामुळे आज आंदोलन थांबवण्यात आले. जर का 2 दिवसात कारवाई झाली नाही तर संपूर्ण वसई तालुक्यातील शिवसेना कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील. सदर आंदोलनात गोंगाटी घोषणा, गोट्या द्या गोट्या, काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना हटवा. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना शिवसेनेचे कार्यकर्ते बोलले की आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे अर्ज केले, फोटो दिले, पण अजूनही कारवाई झाली नाही. मग आम्ही ठरवले की हे अधिकारी काम करत नाही, मग त्यांना गोट्या देऊ, निदान आता तरी जाग येईल. वसई विरार परिसरातील वाढती अनाधिकृत बांधकामे आणि त्याकडे दुर्लक्ष करणारे प्रशासन यामुळे सामान्य नागरिकांमध्येही नाराजी आहे. मात्र शिवसेनेचा हा आंदोलनाचा आगळा वेगळा पवित्रा चर्चेचा विषय बनला आहे. महानगरपालिका यावर काय प्रतिक्रिया देते आणि आता पुढील कारवाई होते की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवसेना पदाधिकारी निलेश देशपांडे आपल्याला काही सांगू इच्छितात. ते आपल्याला काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे यांनी जाणीवपूर्वक खोटी माहिती दिली की आम्ही त्या सगळ्या चाळी निष्कासित केलेल्या आहेत. प्रत्यक्षात त्या चाळी कोणत्याही निष्कासित झालेल्या नव्हत्या.
आणि त्या ठिकाणी रोज चाळीच्या खोल्या बांधण्यात येत आहेत. परंतु अनेकदा त्यांच्याबरोबर तक्रारी करूनही, राकेश कदम आहेत आमचे तिकडचे विभाग प्रमुख आहेत, आमचे नायगावचे शहर प्रमुख आहेत मंगेश चव्हाण, अनेकदा तक्रारी करूनही त्याच्यावरती जाणीवपूर्वक कारवाई केलेली नाही आहे. ह्याच्यामध्ये चाळ माफियांकडून बांधलेली पाकिटं ही या लोकसेवेच्या आड येतात, हा आमचा स्पष्ट आरोप आहे या प्रशासनावर. आयुक्त जनता दरबारातून आयुक्तांनी, अतिरिक्त आयुक्तांनी आणि उपायुक्त मुठे साहेबांनीही इंजिनियर्सना आणि पूर्ण अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांना आदेश दिलेले होते की सर्व बांधकामे ताबडतोब पोलीस प्रोटेक्शन घेऊन H, D आणि I विभागातील अतिक्रमणचा स्टाफ घेऊन ती तोडून टाका. परंतु त्यांच्या आदेशांनाही धुडकावण्यात आलं, केऱ्याची टोपली दाखवण्यात आली. अशा या मुजोर आणि निर्लज्ज अभियंते आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये आजचा हा ठिय्या आंदोलन होता आणि या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना आणि अभियंत्यांना गोटाळे आंदोलनाचा कार्यक्रम.